हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रेश्मा आणि तुमच्या सर्वांचं आपल्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर हा व्हिडिओ आहे चंद्रकोर बुगडी किंवा चंद्रकोर कानातले म्हटलात तरी चालेल.
इथे आणि इकडे आणि इथे पण त्याला फुगीने वर्क करू शकतो.
तर माझ्या छोट्या बहिणीला चंद्रकोरची बुगडी हवी होती, मग मी तिच्यासाठी ही छान अशी बुगडी बनवली. त्याचा वापर तुम्ही टू इन वन करू शकता, इयरिंग म्हणून पण बुगडी म्हणून.
छान आहे ना आयडिया?
तर चला बघूया कशी बनवली. इथे ना आपण प्रेसची बुगडी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य होतं, इथे मेन जी वायर आहे ना गोल्डन कलरची ती घेतली आणि हा वाला आहे तो चंद्रकोरच्या आकाराचा इथे कुंदन आहे. तर हा एकदम सिम्पल असा डिझाईनवाला आहे, मस्त एकदम प्रिटी. तर इथे मी इथे खाली जे होल आहेत ना त्या चंद्रकोरला ते आठ आहेत, त्याच्यामुळे मी इकडच्या चौथ्या आणि तिकडच्या म्हणजे म्हणजे दोन मधले जे आहेत ना होल त्याच्यामधून ही वायर सरळ आणि उलटी अशी करून घेणार आहे. ते बघू शकता तुम्ही. तर आता ती वायर आहे ती आपण बेंड करून घेतली आणि त्याच्यामधून आतमध्ये प्रेस करणार आहे. पण त्याच्या आधी मी ह्याच्यामध्ये जे माझ्याकडे गोल्डन कलरचे जे लटकन आहेत छोटे छोटे ते आपण टाकून घेणार आहोत. इथे मी तीन टाकलेत ते. त्याच्यानंतर जी वायर होती ती परत त्या होलमधून आतमध्ये टाकून आतमध्ये जाऊन आपण तिला ती एकमेकांना प्रेस करून देऊया. त्याच्यामुळे ते ना अनइक्वल वाटत नाही, ते एकदम इक्वल होतं. कारण मी इथे कोणत्याही बाइंडिंग वायरचा अजिबात यूज केला नाही, एकदम सिम्पल मेथड वापरले की ज्यांनी पटकन असं ती आपली बुगडी बनवून रेडी होते. त्यानंतर इथे मी परत एक छान असं छोटंसं गोल्डन कलरचं ते लटकन आहे ते वापरलं आहे आणि एक मोठा असा गोल्डन कलरचा हा बीड आहे. त्याच्यानंतर प्रेसवाला जो बीड असतो, प्रेसवाला जो मणी असतो तो मी ह्याच्यामध्ये टाकला आणि मी त्याला प्रेस केलं. तर इथे बघू शकता अगदी दोन मिनिटांमध्ये आपली ही बुगडी आहे ना ती बनवून रेडी आहे. जी एक्स्ट्रा वायर होती ती मी कापून टाकली आणि ह्याला मस्त असा छान आकार दिला बॅक साईडला. आता ही तुम्ही प्रेस करून मस्त अशी बुगडी घालू शकता. चंद्रकोरच्या साडीवर तर छान दिसणारच, पण दुसरी कोणतीही साडी असेल ना ट्रॅडिशनल तर तुम्हाला एकदम छान लूक देणार. अशी ही सिम्पल आणि मस्त अशी चंद्राची बुगडी जर तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र आठवणीनं कराल माझ्या चॅनेलला. आणि तुम्हाला जर अशा बुगडी बनवून हव्या असतील तर माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला पण ह्या बुगडी बनवून नक्की भेटतील. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद आणि बाय.